तीनशे छत्तीसवी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे आणि हजारो शिवभक्त या ठिकाणी माथा टेकायला येतात, विनम्र अभिवादन करायला येतात आणि म्हणून विनम्र अभिवादन करायला मी आलो. आणि खऱ्या अर्थाने आज छत्रपती संभाजी महाराज हे एक शौर्याचं प्रतीक आहे आणि म्हणून आज इथं हे स्मारक जे आहे हे तीर्थक्षेत्र होईल. मी मुख्यमंत्री असताना जवळपास साडेतीनशे चारशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि वडू तुळापूर एक छत्रपती संभाजी संभाजी महाराजांच्या शौर्याला साजेस या ठिकाणी तीर्थक्षेत्र होईल, तीर्थस्थळ होईल. हजारो लाखो लोक इथे येतील, प्रेरणा ऊर्जा घेऊन जातील, याचं पावित्र्य राखलं जाईल. आणि म्हणून या ठिकाणी जे काही लागेल सरकार कुठेही मागे पडणार नाही. शेवटी हा आमचा अभिमान आहे, हा मान आहे, शान आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर हे रयतेचं राज्य, सर्वसामान्यांचं राज्य म्हणून आम्ही कारभार करतोय. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करत होतो. आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतोय. लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम. आणि म्हणून गडकोट किल्ले जे आहेत या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपणं, जोपासणं आणि त्याचं संवर्धन करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून गडांवर देखील जी काय अतिक्रमण आहे, गड देखील पावित्र्य झाला पाहिजे, त्यात अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे, ही तमाम शिवभक्तांची भावना आहे, तीच माझी भावना आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल केले, अनन्वित छळ केला औरंग्याने, त्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती महा संभाजी महाराजांचं शौर्य आपण पाहिलेलं आहे. तमाम शंभू राजांच्या भक्तांची, शिवभक्तांची जी खरंच या हा औरंग्या या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे आणि त्याचं उदात्तीकरण करणारे देखील कलंक आहे. आणि म्हणून जी भावना, जी मागणी, जी जे एक तळमळ ज्या लोकांचे मनात भावना त्याच आहेत, ते आमच्याही भावना त्याच आहेत.
भाई, एक आणखी महत्वाची माहिती सकाळपासून येते. काल अजित पवार बारामतीत बोलताना असं म्हटले की यावेळेस काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही, शेतकऱ्यांनी एकतीस तारखेच्या आत कर्ज भरून टाकावे. तुम्ही मुख्यमंत्री असताना आणि निवडणुकीचा विधानसभेचा प्रचार सुरू असताना तुम्ही संपूर्ण शेतकरी कर्जमाफीचा वायदा केला होता आणि
शेत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार आहे. मी मुख्यमंत्री असताना सोळा हजार कोटी रुपये अवकाळी, अतिवृष्टी, गारपीटचे सोळा हजार कोटी रुपये अडीच वर्षात दिले. पंचेचाळीस हजार कोटी रुपये टोटल त्यांना जोडधंदे, त्यांना मदत, बारा हजार रुपये शेतकरी सन्मान योजना, एक रुपया पीक विमा योजना, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील, हे आमचंच आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते.
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावं. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं. लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही. बाकी राज्याचं बघा, काँग्रेसने कुठे कुठे आश्वासनं दिली आणि कुठे कुठे हरताळ फासला. म्हणून जे आम्ही बोललोय ते करणार, बोलून करणार सरकार आहे, शब्द देऊन पाळणार सरकार आहे.